निवडणुका आल्यानंतर तुम्हाला ही सगळी मतांसाठी लागतात.
नाही तर तू म्हटला तिथे भेट.
मग तिकडे माझ्या कार्यकर्त्याचा जीव जाताना तुम्ही अशोक चव्हाण बरोबर डील करत होता.
10 वेळेस सांगितलं जरा शांतपणे.
तर नीट सांग ना तू.
कुठे होते गृहमंत्री?
किती वेळेस बोललो मी? एकदा बोललो का?
नव्हतेच मुंबईत त्यावेळेला.
मी पण तुम्हाला दोनदा बोललो.
हे तुम्ही सगळे तुमचे ते हुडी वगैरे घालून हे असे सगळे फोडाफोडीचे धंदे करता. आणि मोदीजी तुमची गॅरंटी तरी काय की भ्रष्टाचार करा आणि भाजपात या, आपको कुछ नहीं होगा, हे मोदी गॅरंटी आहे. ही गॅरंटी तुम्हाला परवडणार? अरे तुम्हाला जी शेतकऱ्यांना गॅरंटी दिली होती की तुम्हाला आम्ही हमीभाव देऊ, ती गॅरंटी विसरून गेले. पण भ्रष्टाचारांना आम्ही संरक्षण देऊ, ही कुठली गॅरंटी? कोणत्या देशाचा जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, मी Maharashtra मध्ये फिरतो आहे आणि जिथे जिथे जातो त्यांना विचारलं ते म्हणतात असं तुम्ही गाडीखाली कुत्रा जरी आला तरी तुम्ही गृहमंत्र्याचा राजीनामा मागाल. अरे नालायक माणसा, तुला माणसाच्या जीवाची किंमत नाही, किंमत नाही. आमचा एक चांगला तरुण कार्यकर्ता मारला जातो आणि त्याची किंमत तुम्ही कुत्र्याबरोबर करता. मग तुमची तुलना आम्ही कोणाबरोबर करू? नाही, मी त्यांची तुलना कोणत्याही प्राण्याबरोबर करणार नाही, कारण सगळे प्राणी कोणाचाही कोणत्याही प्राण्याचा मी अपमान करू इच्छित नाही, त्यांची बरोबर फडणवीसांबरोबर
अरे भाऊ, तुला बूड आहे काय का ठिकाणी? बस ना तू. आगे बोललो तर म्हणतो बोलू राहिला म्हणून.
तुम्हाला बाहेर भेटतो 2 मिनिटं.
करू.
भेट.
आणि त्यातून हे संभाजीनगर आहे, ज्या शहरावरती शिवसेना प्रमुखांनी अपार प्रेम केलं. आणि मला अभिमान आहे की शिवसेना प्रमुखांनी जे तुम्हाला वचन दिलं होतं की या शहराचं नाव मी संभाजीनगर करेन, ते भाग्य मला लाभलं. मी मुख्यमंत्री असताना हे नामकरण करू शकलो, याचा मला सार्थ अभिमान आहे.
आपले आपले भांडायला लागले कसं?
पण तुम्हाला शहरातल्या लोकांना थोडं